आणि एक मोठी राष्ट्रीय पातळीवरून बातमी येते. मोदी विरोधकांची दिल्लीमध्ये बैठक सुरू आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या निवासस्थानी ही बैठक सुरू असल्याची माहिती आहे. तर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा सातवा आणि शेवटचा टप्पा संपत आल्यानं भारतीय गटाच्या विरोधी नेत्यांनी शनिवारी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या निवासस्थानी बैठक सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीचे निकाल हे चार जून रोजी जाहीर झाल्यानंतर पुढील वाटचाली संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. तर उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव, सपा सोबतच त्यांचे सहकारी पक्ष आणि सहकारी रामगोपाल यादव, राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार अध्यक्ष, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान आणि सोबतच आप नेते संजय सिंग, राघव चड्डा, आरजेडी नेते हे देखील ह्या बैठकीला उपस्थित असल्याची माहिती आहे. तर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या निवासस्थानी मोदी विरोधकांची दिल्लीमध्ये या क्षणाला बैठक सुरू आहे. आज सातवा टप्पा पूर्ण होणार आहे आणि त्याच अनुषंगानं ही बैठक सुरू असल्याची माहिती आहे.